नमस्कार, ऑथेंटिक यूट्यूब खानदेश चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढीतला भोपळा. त्यासाठी दही घेतलेलं आहे, बेसन पीठ, भोपळा, शेंगदाणे, हिरवी मिरची, आलं आणि लसूण. गॅसवर तवा ठेवायचा आणि मिरच्या भाजून घ्यायच्या. मिरच्या थोड्या भाजल्या का शेंगदाणे टाकायचे. तिथपर्यंत आपण दह्याला गोठून घेऊ. दह्याचं ताक बनवू. तुम्ही ताक पण घेऊ शकतात. अशा प्रकारे त्याला छान घोटून घ्यायचं. त्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकायचं, परत घोटून घ्यायचं. त्यानंतर मिरच्या भाजून झालेल्या आहे, शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे पण छान भाजून घ्यायचे. शेंगदाण्याने मिरची भाजून झाली त्या वाटण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर भोपळ्याला छान बारीक कट करायचं. भोपळा कोवळा आहे त्यामुळे आपण याला तेलातच फ्राय करणार आहोत. जर भोपळा थोडा कडक असला तर त्याला उकडून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायचा भोपळा. पण या भाजीसाठी ना भोपळा शक्यतो थोडा लहान आणि कोवळाच घ्यायचा. भोपळा कापून झालेला आहे. आता जे वाटण तयार केलं होतं ते वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण गॅसवर कढई ठेवू. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि भोपळा त्यामध्ये टाकून घ्यायचा. आता आपण ना भोपळ्याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं, म्हणजे भाजीला खूप चव येते या. त्यासाठी अशा प्रकारे भोपळा मिक्स करून त्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकायचं, थोडं धने पावडर टाकायचं. आणि तीन ते चार मिनिट छान शिजू द्यायचं भोपळ्याला. भोपळा शिजल्यानंतर मग त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि एक ते दोन मिनिट शिजू द्यायचं चांगलं. मग छान शिजल्यानंतर त्यामध्ये जे आपण ताक तयार केलं आहे बेसन पीठ टाकून मिक्स केलेलं ते टाकून द्यायचं आणि तीन ते चार मिनिट पुन्हा त्यांना छान एकजीव होऊ द्यायचं, शिजू द्यायचं चांगलं. त्यानंतर बघा किती मस्त झालं आहे, घट्ट एकदम. असा कढीतला भोपळा तुम्ही पण करून बघा, खूप चवदार होतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.